श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती कार्य हाती घेणार आहात, कोणत्या कामांमध्ये तुम्हाला अधिक कार्य करावं लागणार आहे, अशा पद्धतीने संपूर्ण महिना कसा राहील याबद्दलचीच माहिती तर जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्कीच तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमची मीन रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश गुरुदेव जे तृतीयातनं गोचर करत आहेत पराक्रम स्थानातनं. कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे, परंतु आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. कुठलाही निर्णय घेताना द्विधा मनस्थिती होऊ शकते, कारण लग्नस्थानामध्ये राहुदेव आहे. त्यामुळे संभ्रमित अवस्था निर्माण करून देणं आणि निर्णय घेण्यात उशीर होणं असे काहीसे कुयोग राहुदेव लग्नस्थानात आल्यामुळे होणार आहेत. यासाठी आपण काय उपासना करावी ही आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहणार आहोत. ती तुम्ही नक्की संपूर्ण महिनाभर करा. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनेश मंगळदेव हे बारा जुलैपर्यंत धनस्थानातनं गोचर करतील. त्यामुळे बारा जुलैपर्यंत तुम्हाला मोठमोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणुकीच्या संधी आणून देतील आणि त्यातनं लाभही प्राप्त करून देतील. धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्यही पाहतो. धनस्थानातील मंगळदेव थोडंसं कुटुंबामध्ये कलह निर्माण करून देतील किंवा तुमचं मत प्रत्यक्षात उतरवताना किंवा तुमचं मत तुम्ही एखाद्याला सांगताना एखाद्याचं मन दुखावू शकता कुटुंबातील सदस्यांचं. त्यामुळे विशेष काळजी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवून घ्यायची आहे, म्हणजेच कुटुंबाचं सौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी दर्शवणारं हे तिसरं घर. या ठिकाणी असणारी वृषभ रास. शुक्रदेव राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानातनं गोचर करताय. सहा जुलैपर्यंत शुक्रदेवांचं गोचर हे चतुर्थातनं होईल. जुलैपासून पुढे कर्क राशीतनं शुक्रदेव गोचर करण्यास सुरुवात करतील, अर्थात पंचमातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. त्यामुळे हा महिना तुम्हाला मीडिया क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणारा, त्याचबरोबर ज्यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यवसाय आहे, कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय आहे, अशा व्यक्तींना नावलौकिक प्राप्त करून देणारा, आपला व्यवसाय वाढवणारा अशा पद्धतीचा आहे. वादन, नृत्य, कला क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करताय तर अशा व्यक्तींना सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे तुमची कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी. त्याचबरोबर पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर. चौथं घर हे आपल्याला मातृसौख्य दर्शवतं, तसंच वाहन वास्तूचं सुखही दर्शवतं. चतुर्थ स्थानामध्ये असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे पंचमातनं होत आहे.
पंचम स्थानात असणारे बुधदेव नक्कीच तुम्हाला वाहन वास्तू संदर्भातील कार्य सातत्याने निघणं किंवा रिनोव्हेशनचं काम काढावं, कलरिंगचं काम काढावं असं काहीसे योग या महिन्यात येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी वस्तूची न्यूनता आहे, कमतरता आहे, ती वस्तू खरेदी करावी अशा पद्धतीने सुद्धा योग आणतील. वाहन खरेदी संदर्भातील योग मध्यम प्रमाणात जरी असले तरी घरामध्ये एखादी वस्तू खरेदी करण्याकडे कल तुमचा नक्कीच राहू शकतो. बरोबर चतुर्थ स्थानावरनं मातृसौख्य पाहिलं जातं. आईचं सुख तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळणार आहे. आईसोबत तुम्हाला राहण्याची, जास्तीत जास्त वेळ व्यतीत करण्याची संधी मिळणार आहे. अशा अशा पद्धतीने योग शुभ म्हणता येईल. पंचम स्थानाकडे वळूया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय या दृष्टीने विचार केला तर शिक्षण स्थानाचे अधिपती चंद्रदेव. चंद्रदेव दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात, तसं तुमचा अभ्यासाचा कल कमी जास्त असतो किंवा सातत्य कमी जास्त राहत असतं. राहुदेवांची पंचमदृष्टी त्या ठिकाणी येते आहे तुमच्या पंचम स्थानावर, त्यामुळे विशेष फळ तुम्हाला काय मिळतं की अभ्यासामधील एकाग्रता, एकसंघता कमी असणं असे फळ तुम्हाला या महिन्यात दिसून येऊ शकतं. आणि त्याचबरोबर बुधदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे ऍडमिशनचं काम तुमचं लवकर होऊ शकतं. एखाद्या ठिकाणी क्लाससाठी तुम्हाला जॉईन करायचंय, नवीन एखादा अभ्यासक्रम सुरू करायचा आहे तर त्यासाठी मात्र उत्तम ग्रहस्थिती आहे. परंतु अभ्यासामधील सातत्य हे कमी जास्त राहू शकतं. आज केलाय उद्या केला नाही असं काहीतरी होऊ शकतं. तर विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यासाठी उपासना सुचवणार आहे, ती नक्की करा. त्याचबरोबर संततीचं सौख्यही उत्तम प्रकारचं मिळेल आणि तुम्हाला याच पंचमस्थानावरनं प्रेम प्रणय पाहिला जातो, तर त्या दृष्टीने सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. वळूयात राशीपत्रिकेतील सहावं घर. सहाव्या घरावरून आपण रोग, शत्रू आणि त्याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो. षष्ठ स्थानात असणारी सिंह रास, रविदेव रविदेव तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थातनं गोचर करत आहेत. चतुर्थ स्थानातनं रविदेवांचं गोचर हे वाहन, वास्तू खरेदी विक्री संदर्भातील ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी अतिशय उत्तम कालावधी आहे तुमचा व्यवसाय वाढीस जाण्यासाठी. जुलै नंतर मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये अडचणी येऊ शकतात. मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत, परंतु रविदेव कर्क राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. तुमच्या राशीपत्रिकेतील पंचम स्थानातनं रविदेव गोचर करण्यास सुरुवात करतील सोळा जुलै नंतर आणि राहुदेवांची पंचमदृष्टी रविदेवांवर येईल, त्यामुळे तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. सोळा जुलै नंतर विशेष काळजी घ्यायची आहे. शत्रू त्रास आणि रोगासंदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये पाठीचं दुखणं थोडंसं वाढू शकतं. सोळा तारखेनंतर विशेष काळजी घ्या. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जोडीदाराचं सौख्यही दर्शवतं आणि या स्थानावरनं भागीदारीचे व्यवसाय सुद्धा आपण पाहत असतो. स्थानात असणारी बुधदेवांची रास बुधदेव पंचमातनं गोचर करत आहेत.
बुधदेवांचं हे पंचमातलं गोचर अतिशय शुभ म्हणता येईल, कारण भावभावेश नियमाप्रमाणे बुधदेव आपल्या राशीपासनं अकराव्या घरातनं गोचर करत आहेत, कर्क राशीतनं गोचर करत आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख या महिन्यात उत्तम प्रकारचं मिळू शकतं, त्यांची साथ सोबत लाभू शकते, एखाद्या कार्यासाठी त्यांची मदत तुम्हाला मोठ्या प्रमाणात होऊ शकते, असे शुभ संकेताचा हा महिना आहे. भागीदारीचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला तो सोळा तारखेनंतर करायचा योग्य ठरेल. त्यानंतर तुम्हाला केलेल्या व्यवसायामध्ये यश पण प्राप्त होऊ शकतं. महिलांना गृहउद्योग सुरुवात करायची आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तमच आहे. तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करू शकाल, प्रेझेंटेशन उत्तमरित्या देऊ शकाल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. भाग्यस्थान, भाग्यस्थानात असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेवांचं गोचर हे धनस्थानातनं होत आहे. बारा जुलै नंतर मंगळदेवांचं गोचर हे तृतीयातनं होण्यास सुरुवात होईल. गुरुदेवांच्या युतीमध्ये मंगळदेव येणार आहे, त्यामुळे तुम्हाला नोकरीची संधी प्राप्त होईल आणि जी मिळालेली नोकरी आहे त्या ठिकाणी तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठीची संधी वारंवार तुम्हाला येत राहील. अशा पद्धतीने उत्तमरित्या तुम्हाला ग्रहांची साथ प्राप्त होऊन उद्योग, व्यवसाय आणि नोकरीसाठीच्या विविध संधी उपलब्ध होणं, कल्पना, आयडिया तुमच्या डोक्यात येणं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय उंचावणं असे शुभ संकेत येतील. राशीपत्रिकेतील अकरावं घर, ज्यावरनं आपण आर्थिक लाभ योग पाहतो, या महिन्यामध्ये लाभाच्या संधी वारंवार येऊ शकतात. लाभस्थानाचे अधिपती शनिदेव हे व्ययातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमचा व्यवसाय जो आहे तो मार्केटिंग संदर्भातला असेल तर त्यामधनं मोठ्या प्रमाणात उत्पन्नाचं साधन निर्माण होऊ शकतं, व्यवसाय वाढू शकतो. परदेशात जाण्याची संधी सुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये मोठ्या स्वरूपात आहे, कारण व्ययस्थानाचे अधिपती शनिदेव व्ययस्थानात आहेत आणि त्यावर कुठल्याही कुदृष्ट्या नाहीत, त्यामुळे नक्कीच हा संधीचा कालावधी आहे. तुम्हाला बाहेर देशामध्ये जाऊन नोकरी करायची आहे किंवा बाहेर राज्यात नोकरीची संधी तुम्ही शोधताय तर त्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय उत्तम आहे. आता खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला किरकोळ प्रमाणामध्ये प्रवासासाठी खर्च होणार आहे. त्याचबरोबर वास्तू वाहन खरेदी संदर्भातील साठी खर्च निघू शकतो आणि त्यासाठी तुमचा खर्च होऊ शकतो, अशा पद्धतीने हा महिना दर्शवत आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाची असते ती उपासना, त्याच्याकडे वळूयात. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर शिक्षणामध्ये उत्तम प्रकारचं यश यावं, संमिश्र संमिश्र प्रमाणामध्ये तुम्हाला जे फळ मिळणार आहे राहुदेवांच्या कुदृष्टीमुळे तर ते प्राप्त होऊ नये, तुमच्या अभ्यासामध्ये एकसंघता लाभावी म्हणून संपूर्ण महिनाभर तुम्हाला सरस्वती देव्यै नमः हा जप तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायचा आहे. संमिश्र स्वभाव तुमचा राहणार आहे, आत्मविश्वासामध्ये एक एकसंघता नसणार आहे, आत्मविश्वास कमी प्रमाणात तुम्हाला जाणवू शकतो, तर हा त्रास होऊ नये, आत्मविश्वासाने कुठलंही कार्य तुमच्याकडनं व्हावं त्यासाठी तुम्हाला संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करायची आहे. खर्चावरचं नियंत्रण राहावं, कुठल्याही पद्धतीने योग्य ठिकाणीच खर्च व्हावा यासाठी तुम्हाला संपूर्ण महिनाभर रीम शम शनेश्वराय नमः हा जप करायचा आहे. याचं कारण म्हणजे तुम्हाला साडेसाती सुरू आहे. साडेसातीमध्ये विनाकारण खर्च निघणं आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा गुंतवला जाणं असे अशुभ योग येतात. तर शनी महाराजांच्या जपाने तुम्हाला हा अशुभ योग येणार नाही किंवा आला तर तो कमी प्रमाणात येईल, म्हणून हा जप तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायचा आहे. आरोग्य वृद्धिंगत होण्यासाठी सुद्धा या जपाचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर आज आपण मीन राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै दोन हजार चोवीस हा महिना कसा राहणार याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर चॅनलला भेट द्यायला विसरू नका. यावरती अनेक प्रत्येक राशीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, नक्की जाऊन पहा, तुम्ही माहिती घ्या आणि तुमच्या रिलेटिव्हजला, तुमच्या नातेवाईकांना ही माहिती पोहोचवण्यासाठी सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशीच माहिती घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.